नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण चमचमीत चविष्ट अशी चण्याची मसाल्याची भाजी कशी बनवायचं ते बघणार आहोत. रात्रभर भिजून घेतलेले चणे आपण अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालून कुकरमध्ये एक सिटी करून त्यांना शिजवून घेणार आहोत. लगेच साईडला गॅसवरती कढई गरम करून त्यामध्ये अगदी थोडंसं तेलामध्ये आपण अर्धा मिनिटभर मसाले परतून झाल्यानंतर गरम मसाले, खडे मसाले आपण त्यामध्ये परतून घेतले. त्यानंतर बारीक चिरून घेतलेले कांदा, खोबरं आणि लसूण घालून छान ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला परतून घेतले. लगेच मसाला आपण मिक्सरला बारीक फिरून साईडला गॅसवरती लगेच एका कढईमध्ये तेल गरम करून अगदी छान तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून झाल्यानंतर त्यामध्ये फक्त आपण लाल तिखट, अगदी थोडीशी हळद घालून लई याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. शिजून घेतलेले संपूर्ण चणे आणि पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आपण अगदी थोडेसे चणे मिक्सरला बारीक फिरून त्यामध्ये त्या ती पेस्ट त्यात घातली, त्यामुळे अगदी छान चविष्ट अशी आपली ग्रेव्ही तयार होते. लगेच त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून दोन ते तीन मिनिटभर आपण उकळून घेतले. बघू शकाल अगदी परफेक्ट भाजी.